आप भी ठीक करके देता हूँ.
हाँ ठीक.
ए ढीले, जरा डीजल डाल.
हे आहे जेजुरीमधील असे एक अद्भुत मंदिर जे जमिनीच्या साठ फूट पोटात बांधलंय आणि ह्या मंदिराचे रहस्य आज आपण पाहणार आहोत. तर हे मंदिर आहे जेजुरीमधले सतराशे चाळीस मधील पेशवेकालीन बल्लाळेश्वर मंदिर. तर चला सुरू करूयात एक्सप्लोरेशन.
आंखें मूंद के बैठा है पर नजरें हैं नहीं फेरी, हैसियत वो देखे ना तू दिल न छोटा कर. भरी सोने की थाली कहाँ रखे जो फिरता बिन झोली.
तर बल्लाळेश्वर मंदिराकडे यायला जुने जेजुरी येथून आणि एम I D C road पासून रस्ता आहे आणि इथे सध्या तरी पार्किंग फ्री आहे आणि जागा पण पुष्कळ आहे. आणि मंदिराला चिकटूनच हे मोठे सदतीस एकराचे पेशवे तलाव आहे. जेजुरीमध्ये पावसाची कमतरता आणि वातावरणीय बदल ह्याच्यामुळे आता ह्या तलावामध्ये जास्त काही पाणी नसते. ह्या आवारात लहान लेकरे खेळण्यासाठी, पतंग उडवण्यासाठी आणि निरागस शांततेसाठी आवर्जून येतात. इथे सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे महाशिवरात्रीला खूप मोठा उत्सव असतोय आणि सर्वांना जेवण सुद्धा असते. मंदिर हे गावाच्या वर्दळीपासून दूर असल्यामुळे इथे निरागस शांतता आहे. मंदिराच्या प्रवेशापाशी इथे नंदीराजाची मूर्ती आहे आणि वरती इथे चारी बाजूनी छज्जा किंवा बाल्कनी आहे, जिला आत्ताच्या काळात सेफ्टीसाठी स्टीलची रेलिंग केले. ह्या ठिकाणाहून आपल्याला मंदिराची एक आकर्षक बाजू पाहायला भेटते, ज्यात आपलं अख्खं मंदिराचं आर्किटेक्चर आणि एक सुंदर वास्तुकला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे यायला हे अजून दोन पायरी मार्ग तळ्याच्या भिंतीमध्ये केलेले आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर एकदम थंड वातावरण जाणवते आणि ह्या मंदिरामधल्या तळ्यामध्ये पुष्करणीमध्ये ह्या पाटाने पाणी येतं आणि ह्याचं एक वेगळंच अनोखं वैशिष्ट्य आहे की बाजूच्या तळ्यामध्ये फुल जरी पाणी भरले असेल तरी ह्या पुष्करणीमध्ये मात्र तेवढेच पाणी राहते. आणि ह्यावरून हे सिद्ध होते की हे तंत्रज्ञान खूप काळापासून भारतात आहे आणि लोकांना वाटते की बाहेरच्या देशातले नवे नवे शोध लावतात, पण खरी संस्कृती आणि तंत्रज्ञान खूप काळापासून भारतामध्ये आहेच. आणि ह्या पुष्करणीमध्ये विविध मासे, कासव असल्याने पाणी साफ राहते आणि ह्या चार भिंतींच्या आतले वातावरण सुद्धा एकदम थंड राहते. आणि दक्षिणेच्या कोनाड्यामधून ह्या पुष्करणीच्या पाणी शेतीला पुरवले जाते. तर हे आश्चर्यकारक मंदिर बांधले कोणी? तर आपल्याच मराठी साम्राज्यामधील थोरले बाजीराव पेशवे ह्यांनी सतराशे सदतीस ते सतराशे चाळीसच्या काळामध्ये हे मंदिर बांधले. तर ह्या पुष्करणीमध्ये पाणी येतं कुठून हे जाणून घेण्यासाठी आपल्याला तलावाच्या भुयारी पायरी मार्गामध्ये जायला लागेल. तर इथे काळोखामधून आपण भुयारी मार्गामध्ये आत आल्यानंतर पाहू शकतो की जमिनीच्या स्रोतामधून हे पाणी ह्या पायऱ्यांवरून खाली जात जात एका छोट्या पाटाच्या मार्गाने डायरेक्ट पुष्करणीमध्ये जाते. एका गोष्टीचे वाईट वाटते की एवढे हे पवित्र आणि सुंदर आणि आश्चर्यकारक स्थळ असून काही महान लोक ह्या मंदिराची पावित्र्यता राखण्यात कमीपणा घेतात. खेर तर जाऊ द्या, सुधारतील तेव्हा सुधारतीलच. तर असे हे मराठा साम्राज्याच्या इतिहासामधले अद्भुत चमत्कार, विज्ञान आणि आर्किटेक्चर पाहून अभिमान वाटतो की मराठ्यांनी सुद्धा ह्या विश्वाला खूप काही शिकवले आहे. अद्भुत गोष्टी स्थापित करून दिल्या आहेत आणि प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीमध्ये मोलाचा वाटा देऊन गेले आहेत. आणि आपण सुद्धा महादेवाच्या आशीर्वादाने ह्या विश्वाच्या चांगलेपणासाठी सर्व मिळून प्रार्थना करून निघूयात पुढच्या प्रवासासाठी.
नेकी पे चलना बंदे और रखना भरोसा रे.